वरखेडी येथून जवळच असलेल्या भोकरी गावात विविध समस्या असून त्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामस्थ ग्रामपंचायतीचे कार्यालयात गेल्यावर ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक सापडत नाही. तसेच सरपंच त्यांच्याकडे समस्या सांगितली तर देखेंगे करेंगे असे सांगून उडवाउडवीची उत्तरे देतात. अशा तक्रारी भोकरी ग्रामस्थांनी केल्या असून सरपंचांनी या सर्व तक्रारी खोट्या असल्याचे सांगत आमचे कामकाज व्यवस्थित सुरू असल्याचे सांगितले आहे.
माझं नाव शकील जैनुद्दीन काकर. मी भोकरीचा राहणार आहे. 4 महिन्यापासून माझा मामा आणि मी ऑनलाईन बाळाच्या दाखल्याच्यासाठी भोकरी ग्रामपंचायतचे चक्कर, लहान बाळाच्या दाखल्यासाठी, जन्माचा दाखला ऑनलाईन दाखल्यासाठी 4 महिन्यापासून भोकरी ग्रामपंचायतचे चक्कर काढत आहे. मला कृपया करून दाखला द्यावी एवढी मी नम्र विनंती करतो.
जन्म होऊन 4 महिने झाले.
जास्त झाले. जन्म होऊन जास्त दिवस झाले, पण तेव्हापासून नोंदणी केली तो मी इथं कमीत कमी 10.
किती वेळ आले तुम्ही तरी इथे? काय म्हणतात ते?
ते म्हणता काही माळेगावच्या कलेक्टरच्या काही GR आहे का, कुठला काय आहे का, साईन गलत झाली का काही, असा स्पष्ट जबाब कधी भेटला नाही.
जन्म कुठे झालाय त्याचा?
भोकरी.
मग माळेगावचा काय संबंध आला?
ते आता काय सांगताय काय नाही, त्यांचा त्यांना विषय माहीत नाहीये, पण ते आता बस बस बस, तेवढं करायचं.
बरं, अजून काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
मग नंतरचं पुढचं अजून भरपूर आहे, पण पहिले.
मैं असलम मूसा काकर. मैं 4 महीने से दाखले के वास्ते फिर रहा लड़की के, उसके पेपर की वजह से उसको दाखले भी लग रहा था, वो पेपर उसको देना नहीं पड़े, दाखला नहीं मिला तो.
कितने साल का है बच्चा?
बच्चा मेरा 10 साल की लड़की है.
काय का दाखला होना?
ये जन्म दाखला होना उसका ऑनलाइन.
साल तक मिला ही नहीं?
वो जुना दाखला है मैं कहने गिरा पंचायत का, तो अपने वो काम गिरा नहीं, अब उसकी गरज पड़ी काम की.
तो अभी ऑनलाइन होना?
हाँ, अभी ऑनलाइन होना, तो 4 महीने से हमारे पास फिर रहा हूँ मैं.
ये क्या बोल रहे थे?
ये बोल रहे इधर वो कल जाओ, ये आएगा वो आएगा.
ग्राम सेवक रोज आता क्या?
ग्राम चौक आता नहीं, ग्राम चौक 10 दिन में 15 दिन में आता.
अभी 10 दिन के बाद पंचायत.
हाँ.
10 दिन, कितने दिन के बाद पंचायत खुली?
ये 10 दिन हो गए पंचायत खुलने को अभी.
माझं नाव अफसर शकूर काकरे. मी भोकरी ग्रामपंचायतचा सरपंच आहे.
यांचं म्हणणं आहे की तुम्ही जन्मतारखे वेळेवर देत नाही, याच्याबद्दल काय म्हणाल?
जन्मतारखेचा प्रॉब्लेम असा झाला होता, आमचे ग्रामसेवक अप्पा यांची बदली झालेली होती. मग त्यांच्या जागेवर नवीन ग्रामसेवक अप्पा आले, विजय अमरसिंग काकरवाल.
किती दिवस मध्ये किती गॅप गेला दोघं ग्रामसेवक?
आणि ते दोघं ग्रामसेवकांच्या मध्ये 15 दिवसाचा गॅप गेला आणि त्यानंतर जे तिथले CRS पोर्टलचे हे होते ऑपरेटर, त्यांची बदली झाल्यामुळे CRS पोर्टलची user ID password change झाली होती. ते अपडेट करण्यासाठी त्यांनी एक महिन्याचा त्यांनी टाईम घेतला. असे 1.5 महिने झाले.
काम बंद होता, आता ते काम चालू झालेलं आहे. 2-4 दिवसात सगळ्यांना दाखले भेटून जातील.
बरं, ग्रामसेवक नियमित येत नाही असं त्यांचं म्हणणं.
ग्रामसेवकप्पा नेहमीच येतात. आता त्यांनी रजा टाकली होती, लग्नाला गेले ते. ते नेहमीच येतात. त्यांच्याकडे तीन गावं आहे, भोजा आहे आणि पिंपरी आहे आणि भोकरी आहे. तीन गाव असल्यामुळे ते आठवड्याभरातून 2 दिवस भोकरीला देतात.
पुढे काही पाणी टंचाईचे तुम्हाला?
पाणी टंचाई अजिबात नाही आहे. पाणी वेळेवर येते. उन्हाळ्याचे दिवस आहे, पाण्याची पातळी खालवलेली आहे, त्यामुळे 8 दिवसात पाणी पुरवठा भोकरीत होते.
परिपूर्ण होतो का?
परिपूर्ण होतोय. 2-2 तास एका वालला पाणी चालतो या गावात. लोक तरीही आरोप करत असतील तर त्यांचे आरोप पूर्णपणे खोटे आहे.